राज्याच्या राजकारणात कधी काय धक्कादायक घडामोड घडेल सांगता येत नाही. आता अशीच एक बातमी आली मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या बाबतीत. बरं, तीही राज ठाकरेंच्या एका नेत्याबरोबर झालेल्या भेटीतून. त्याचं झालं असं की एकनाथ शिंदेंच्या सेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. नेहमीप्रमाणे जसे नेते करतात तसं यात राजकारण काही नव्हतं, वैयक्तिक भेट होती अशी सारवासारव उदय सामंत यांच्याकडून करण्यात आली. सोबतच या भेटीत मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमावर चर्चा झाल्याचं उदय सामंत यांनी माध्यमांना सांगितलं. मात्र जेव्हा या भेटींच्या बातम्या समोर आल्या तेव्हा वेगळेच डिटेल्स समोर आले आणि यात पुन्हा चर्चा चालू झाली ती ऑपरेशन टायगरची. Eknath Shinde ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंच्या नेत्यांचे पक्षप्रवेश करून घेणार अशी चर्चा असताना आता या ऑपरेशनच्या हिट लिस्टवर राज ठाकरेंची मनसे असल्याचंही समोर आलंय. म्हणजे तशा बातम्याही समोर आल्या. पण या सगळ्यात Eknath Shinde यांना साधा एकही आमदार नसलेल्या मनसेकडून काय मिळू शकतं? राज ठाकरेंची मनसे खरंच फुटू शकते का? मनसेचे उरले सुरले कार्यकर्ते निष्ठा का बदलू शकतात? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर राज ठाकरेंचं स्पेसिफिकली उदय सामंत यांना भेटण्यामागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मनसे फोडण्याचा आखलेला प्लॅन. आता जी माहिती समोर येते त्यानुसार शिवसेनेच्या मिशन टायगरच्या निशाण्यावर मनसे असल्याचं कळतंय. पश्चिम महाराष्ट्रातील मनसेच्या जिल्हाध्यक्षांना उदय सामंत यांनी फोन केला आणि शिवसेनेत येण्याच्या ऑफर दिल्या होत्या. यापैकी काही जणांना तर थेट महामंडळ देण्याचं आश्वासन दिलं होतं अशी माहिती बाहेर आली. यातही महत्त्वाची घडामोड म्हणजे मंत्री शंभूराज देसाई यांच्या बंगल्यावर या संदर्भात एक बैठक झाली होती. यानंतर राज ठाकरे सुद्धा ऍक्टिव्ह मोडमध्ये आले आणि त्यांनी संबंधित जिल्हाध्यक्षांसोबत बैठक सुद्धा घेतली. सोबतच आत्ता माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे पुढचा निर्णय तुमचा आहे असं राज ठाकरे यांनी जिल्हाध्यक्षांना सांगितलं. त्यानंतर या सर्व जिल्हाध्यक्षांनी मनसेतच थांबण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळते. सोबतच प्रकरण आपल्या लेव्हलला हँडल करत राज ठाकरेंनी थेट उदय सामंत यांनाही ताकीद दिली आहे. पण यात खरा मुद्दा हा आहे की मनसे अजूनही फुटू शकते. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे मनसेला सुरुवातीपासूनच पक्षफुटीचा शाप आहे. राज ठाकरेंमुळे आमदार झालेले अनेक जण दुसऱ्या पक्षात जाऊन मोठे झालेत. राज ठाकरेंनी दोन हजार नऊच्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणले होते. यापैकी राम कदम, मंगेश सांगळे, शिशिर शिंदे, प्रवीण दरेकर, वसंत गीते, हर्षवर्धन जाधव ही नावं राज ठाकरेंची साथ सोडून गेली आहेत. पक्षात दूरदृष्टी नसणं, इतर पक्षात मिळणाऱ्या संधी यामुळे या आमदारांनी ही वाट धरल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर ही पक्षाची गळती चालूच राहिली. उदाहरणार्थ दोन हजार चौदा मध्ये निवडून आलेले पक्षाचे एकमेव आमदार शरद सोनावणे यांनीही पुढे पक्ष बदललाच. आता एकही आमदार नसताना राज ठाकरेंच्या पक्षाला फोडण्यात येऊ शकतं याचं दुसरं कारण म्हणजे राज ठाकरे सतत भूमिका बदलतात अशी निर्माण झालेली प्रतिमा.
एकला चलो म्हणत सुरुवात केलेल्या राज ठाकरेंनी आतापर्यंत तरी कोणत्या मोठ्या पक्षाशी जाहीर युती केलेली नाहीये. मात्र दोन हजार चौदा मध्ये मोदींना साथ, मग दोन हजार एकोणीस मध्ये मोदींना विरोध, मग दोन हजार चोवीस मध्ये मोदींना सपोर्ट अशी ठाकरेंची भूमिका राहिली. त्यातच लोकसभा निवडणूक लढवल्या नाहीत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तर राज ठाकरेंनी Mahayuti च्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या, त्यामुळे पक्षाचं कॅडर अजूनच कन्फ्यूज झालं. सोबतच अशा काही घटना घडल्या ज्यामुळे राज ठाकरेंच्या भूमिकेचं कार्यकर्त्यांनाच अजून कोडं पडलंय. उदाहरणार्थ राज ठाकरेंनी श्रीकांत शिंदे यांच्यासाठी सभा घेतली. पक्षाचे कल्याण डोंबिवलीचे एकमेव आमदार राजू पाटील यांची श्रीकांत शिंदेशी रायव्हलरी असताना सुद्धा ठाकरेंनी सभा घेतली. त्यानंतर श्रीकांत शिंदे खासदार झाले. मात्र खासदार झाल्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणुकीत राजू पाटील यांच्या विरोधात जोरदार फिल्डिंग लावली आणि मनसेचा एकमेव आमदार पुन्हा निवडून येऊ शकला नाही. यामुळे जरी ओपनली सांगत नसले तरी राज ठाकरेंच्या पक्षाचं कॅडर अजूनही कन्फ्यूज असल्याचं जाणकार सांगतात. तिसरी गोष्ट म्हणजे राज्यात दोन मोठ्या पक्षात झालेल्या फुटीनंतर निर्माण झालेल्या संधी. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षात फूट पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात संधी निर्माण झाल्यात. अगदी शाखा प्रमुख, नगरसेवक पद, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संधी आता सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना खुणावत आहेत. त्यातच जर सत्तेत असलेल्या पक्षाबरोबर गेलं तर संघर्ष संपून किमान नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य अशा पदांसाठी लढण्यास आर्थिक रसदही मिळते. त्यामुळेच मग कधी सत्तेत न आलेला किंवा यापुढेही लागलीच मोठी कामगिरी करण्याची सध्या तरी शक्यता नसलेल्या मनसेतून मोठ्या प्रमाणात आउटफ्लो होऊ शकतो. आता महत्त्वाचं कारण म्हणजे यातून एकनाथ शिंदेना काय मिळणार, तर तुम्ही नीट बघितलं तर लक्षात येईल ते म्हणजे एकनाथ शिंदेंनी आमदार आणि खासदार फोडलेत. त्यानंतर या आमदार खासदारांना घेऊन त्यांनी दोन निवडणुका लढल्या, राज्यात पुन्हा सत्तेतही आले. पण आता सत्तेत आल्यानंतर Eknath Shinde यांच्या पुढे आव्हान असणार आहे पक्ष संघटना उभारण्याचं. कारण जर पक्षाची ओळख कायमस्वरूपी ठेवायची असेल तर एकनाथ शिंदेना कार्यकर्त्यांची फौज तयार करावी लागणार आहे. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चांगली कामगिरी करावी लागणार आहे. अशा वेळी मनसेची जिथे जिथे काही प्रमाणात ताकद आहे असे कार्यकर्ते एकनाथ शिंदेसाठी रेडीमेड कॅडर असेल. महत्त्वाचं म्हणजे या कार्यकर्त्यांना, स्थानिक नेत्यांना पक्षात घेताना त्यांना ऑफर देण्यासारख्या गोष्टीही एकनाथ शिंदेकडे आहेत. सत्तेत असल्याने अशा स्थानिक नेत्यांना Eknath Shinde महामंडळाचे अध्यक्षपद आणि इतर पदांची ऑफर देऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीपासून जरी मनसेची साथ दिली असली तरी यातून काय हाती आलं असा विचार मनसेचे कार्यकर्ते करू लागतील तेव्हा Eknath Shinde हा सोपा ऑप्शन त्यांच्या पुढे असेल. महत्त्वाचं म्हणजे Eknath Shinde पक्षाची पूर्ण रसद ही उमेदवारांच्या मागे उभा करताना दिसून आलेत. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवूनही शिंदेच्या पक्षात इन्कमिंग वाढू शकतं. आता या सर्वाला परतवून लावण्यासाठी सध्या तरी राज ठाकरेंनी उदय सामंतांना डॉ दिल्याचं चित्र आहे. मात्र असं किती वेळ चालणार असा प्रश्न आहे. जर राज ठाकरेंनी पक्षाला पुन्हा प्रगतीपथावर आणलं नाही तर त्यांच्या पक्षाला अशीच गळती लागू शकते आणि त्याचा फायदा आपसुकच सत्तेत असलेल्या पक्षांना जास्त होईल, हे काय वेगळं सांगायला नकोच. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.